श्रोते हो नमस्कार. aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये sunvanti ursekar यांचा ललितबंध आज आपण ऐकणार आहोत, victoria.
लेखाचं शीर्षक ऐकून कोणाला victoria राणी आठवेल किंवा कोणाला जुन्या मुंबईत फिरणारी ऐटबाज घोडागाडी. पण आजचा लेख आहे victoria ह्या मुलीवरचा. दिल्लीला एका लग्नासाठी गेलो होतो. उत्तर भारतातली लग्न म्हणजे धूमधडाक्यात असतात. संगीत कार्यक्रम होता. मी आरामात एक खुर्ची पकडून आजूबाजूला वावरणाऱ्या बायकांचे सुंदर सुंदर कपडे आणि दागिने बघत बसले होते. 4-5 विदेशी तरुण तरुणी पण वऱ्हाडात होते. त्या सर्वांच्या गोऱ्यापान अंगावर गडद भरजरी भारतीय पोशाख मोठे खुलून दिसत होते. त्यातल्या एका तरुणीनं अंगभर मोरपिसांचं भरतकाम आणि एकाच खांद्यावर पट्टा असा पायघोळ झगा घातला होता. अंगानं थोडी गुटगुटीत होती, पण तिचा वावर इतका सहज होता की तिचा उघडा खांदा नजरेला खटकत नव्हता. मध्येच ती वळली आणि तिच्या पाठीवर निळ्या गुलाबी रंगातलं एक भारतीय चित्र दिसलं. एकेकाळी खेडवळ समजलं जाणारं गोंदण आता टॅटू म्हणून जगभरात मोठं आकर्षण झालं आहे. पाश्चिमात्य लोकांच्या गोऱ्या त्वचेवर गोंदणाचा काळपट हिरवा रंग उठून दिसतो. आजकाल रंगीत टॅटू देखील असतात, पण हा टॅटू नसावा. इतका रंगीबेरंगी कसा असेल? जत्रेत लहान मुलांच्या गालावर नाही का रंगीत चित्र काढत, तसं असेल. माझ्या मनात विचार उमटत होते, पण शेवटी स्त्री सुलभ उत्सुकता मला काही स्वस्थ बसू देईना. मी उठून तिला म्हटलं, तुझा टॅटू मला फार आवडला. मी इंग्रजीत बोलले आणि तिनं हिंदीत उत्तर दिलं, अच्छा लगा आपको? मुझे बहुत पसंद है भारतीय चित्रकला. मी एक क्षणभर अवाकच झाले, पण मग तिच्याकडून माहिती कळली ती अशी की तिचं नाव victoria. ही अमेरिकन मुलगी 4 वर्षे हिंदी शिकत होती आणि कॉलेज संपल्यावर लगेच कामाचा अनुभव घ्यायला म्हणून भारतात 6 महिने येऊन गेली होती. इथल्या वास्तव्यात तिनं भारतीय हस्तकलेचे विविध प्रकार पाहिले आणि सध्या ती अशा कलावस्तू भारतातून नेऊन तिकडं विकण्याच्या उद्योगात आहे. मग भारत तिला कसा आवडतो? इथली गर्दी, आवाज, गजबजाट आणि अस्वच्छता ह्याच्या पलीकडे जाऊन पाहिलं की कसा तो स्वतःमध्ये झिरपतो, चांगली माणसं कशी भेटतात, कसे योगायोग घडतात, ह्याबद्दल ती भरभरून बोलत राहिली. तिनं भारतात काम केलं होतं ते महाराष्ट्रात आणि मी मराठी आहे कळल्यावर ती म्हणाली, मी थोडं मराठी पण शिकले आहे तेव्हा. पाहिजे म्हणजे I want. माझ्या मनात आलं, हुशार आहे मुलगी, मतलबाचे शब्द उचलते. आता एवढी ओळख झाल्यावर तिचा टॅटू निरखून पाहिला तर ते राधाकृष्णाचं चित्र होतं, मोरपिसांनी वेढलेलं. victoria म्हणाली, तिला आतून आवडतात सगळ्या भारतीय गोष्टी. म्हणाली, आता पहा, माझा पाठीराखा कृष्ण आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हळदीच्या कार्यक्रमाला तर ही मुलगी पिवळी साडी नेसून आली होती. गाण्यांवर नाचली पण अशी तालात की ज्याचं नाव ते. आश्चर्याची गोष्ट अशी की रंग बरसे इत्यादी लोकप्रिय गाण्यांचे शब्दसुद्धा तिला येत होते. ही तर भारतीयच, माझं मन म्हणालं. संध्याकाळी घोड्यावरून नवरा मुलगा लग्नासाठी निघाला. आपली victoria ताई आता लाल बनारसी शालू नेसून, माथ्यावर बिंदी लेवून करवलीच्या थाटात बारातीत नाचण्यासाठी तयारच होती. स्वतःभोवती गिरक्या घेत नाचून तिनं हातात नळ्या धरून आतषबाजी देखील केली. लग्नविधी सुरू झाले. सजवलेल्या मंडपीभोवती आम्ही वऱ्हाडी बसलो आणि बघते तर काय, इतका वेळ उत्फुल्ल दिसणाऱ्या व्हिक्टोरियाचे डोळे पाणावलेले वाटत होते. विचारपूस केली तर म्हणाली, मला वाटतंय माझं कधी लग्न होईल, आता तिशी उलटून गेली आहे. अगो बाई, पाहिजे काय तर आता नवरा पाहिजे होता तर पोरीला. मनोमन तिच्यासाठी तिच्या पाठीराख्याची, त्या निळ्या सावळ्याची प्रार्थना केली आणि अजूनही करते आहे.
victoria, sunvanti ursekar यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.